सात राज्यातील वॉन्टेड इराणी टोळी अमरावती ग्रामीण पोलिसांनी केली जेरबंद. अमरावती ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, इराणी टोळी अटकेत. पोलीस असल्याची खोटी बतावणी करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. 21 लाखांचा मुद्देमाल जप्त, सोनं, एसयूव्ही आणि खोटे पोलीस आयडी ताब्यात. तळेगाव व वरुड हद्दीतील 9 गुन्हे आरोपींनी केले कबूल. महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये आरोपींचा गुन्हेगारी वावर उघडकीस. जहीर अब्बास उर्फ मोठा प्रमुख आरोपी, सहकारी सह अटक. कुख्यात आरोपी जहीर अब्बास उर्फ मोठा अब्बास शेखू फरारवर होते, 15,000 रुपयांचे बक्षीस जाहीर. लाला उर्फ गांधी समीर शेख जामिनावर असूनही गुन्हे सुरू, त्याचा जामीन रद्द करण्याची पोलिसांची प्रक्रिया सुरू. कधीही दागिने देऊ नका, शंका असल्यास त्वरित 192 वर कॉल करा, पोलिसांचे नागरिकांना आवाहन.